सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तर आज मी दाखवणार आहे की माझ्याकडे रांगोळीचे साचे किती आहेत आणि कोणते कोणते आहेत. सगळे शुभचिन्ह आहेत माझ्याकडे. तर तुम्हाला मी दाखवते, म्हणजे असे छापे आहेत की देवीला प्रसन्न करून घेणारे. आणि आपण माझ्याजवळ जे छापे आहेत ना, तर ते एकदम म्हणजे म्हणजे शुभचिन्हाचे सगळे छापे आहेत. तर तुम्हाला दाखवणार आहे की माझ्याकडे कोणते कोणते साचे आहेत. तर चला, म्हणजे काही म्हणजे आपले आता वर्षातून बरेच काही सण तेव्हार असतात, त्यानुसार हे छापे काढले जातात. नवरात्र असले की नवरात्रामध्ये नऊ रांगोळ्या असतात देवी मातेच्या, तर ते शुभचिन्ह कोणते कोणते आहेत. तर सोमवारी आपल्या शंकर भगवानाचा वार असतो, तर त्या दिवशी मी कोणती रांगोळी काढत असते, मंगळवारी कोणती रांगोळी काढते, बुधवारी कोणती रांगोळी काढते. 7 वारांच्या रांगोळ्या तर काढतच असते, पण त्याच्यानुसार मी मुख्य दरवाजा असेल आणि मला ही आवड आहे अंगण सजवायची, रांगोळ्या काढायची, कलर लहानपणापासून. अगोदर अंगणामध्ये ओटी म्हणजे ओटा बनवला जायचा मातीचा. दिवाळी आली, नवरात्रापासूनच सुरुवात व्हायची. मातीचा असं ओटा तयार करायचो आम्ही, गेरूने सारवायचो, शेणाने सारवायचो, छान अशी मस्त रांगोळी काढायचो. तर मला ती आवड पण आहे आणि छंद पण आहे रांगोळी काढायचा. तर म्हटलं चला, आणि मी बरीच अशी काही छापे आणून ठेवते दिवाळीच्या वेळेस. बघा, आपल्याला अशा वेळेस तर कोणते छापे मिळणार नाही, पण दिवाळीच्या वेळेस आपल्याला जो छाप म्हणजे जो रांगोळीचा साचा पाहिजे असेल, मी तर छापेच म्हणते, कोणी साचे म्हणतात, तर मी छापेच म्हणते. म्हणजे दिवाळीच्या वेळेस आपल्याला जो पण पाहिजे असेल तो छाप आपल्याला मिळून जातो. मार्केटमध्ये अजून खूप छान छान असे म्हणजे रांगोळीचे साचे आलेले आहेत, पण आपला म्हणजे आपण एक छापा मोठा असतो तो म्हणजे खूप महाग असतो, तर ज्याला घ्यायचा आहे तो घेतो. पण मी असे 10-10 5-5 रुपयेवाले छापे आणून ठेवलेले आहेत, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आणि ते छापे आता 20 रुपयाला झालेले आहेत, जे 5 रुपयाचे होते ते आता 10 रुपयाला झालेले आहेत. तर चला दाखवते मी माझ्याकडे कोणते कोणते रांगोळीचे साचे आहेत आणि मंगळ सोमवारी कोणती रांगोळी काढते, मंगळवारी कोणती रांगोळी काढत असते. तर चला तुमच्यासोबत मी शेअर करते आता. हे बघा, सगळे छोटे छोटे साचे आहेत ना, मी तुम्हाला दिसतच असेल पसारा माझा छापे. तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडे कोणते कोणते साचे आहेत. तर बघा, जो हे बघा लक्ष्मीचे पावले येते वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हा एक साचा आहे, काढल्यावर खूप सुंदर दिसत असं आहे लक्ष्मीचे पावलं. आपण जर एकच पाऊल काढलं रोज रोज तर कंटाळा येतो आपल्याला. आपण जर एकच ड्रेस एकच साडी रोज घातली तर आपल्याला कसा कंटाळा येतो, तसं आपल्याला पण एकच रांगोळीचा कंटाळा येत असतो. म्हणून बघा, हे बघा, हे पावलं बघू शकता तुम्ही, वेगळे जे स्वस्तिक आहे आणि चारही बाजूने देवीचे पावले आहेत. विष्णू भगवानचं कासव, आपण कोणत्याही मंदिरात गेलो तर पहिले कासवांचा नमस्कार करत असतो. हे बघा, हे लक्ष्मी पद्यम, लक्ष्मी पद्यम पाऊल आहेत, काढल्यावर खूप सुंदर दिसतं हे लक्ष्मी पद्यम. हे बघा, हे सूर्याच्या आकारमध्ये पदम आहे.
हे बघा, इथं छान अशी डिझाईन आहे आणि मध्ये स्वस्तिक आहे, खूप सुंदर दिसतं हे पण काढल्यावर हे पाऊल. आणि इथं पण बघा छान मस्त असे छोटे छोटे पावले आहेत, आजूबाजूला डिझाईन आहे आणि इथं गुलाबाचे फुलं आहेत आणि मध्ये लक्ष्मीचे पावले आहेत, तुम्हाला दिसतच असेल. आणि इथं पण खूप सुंदर ही रांगोळी दिसते, म्हणजे याच्यात ना कलर खूप छान भरले जातात. आपल्याला एक हळदीचा पाऊल आणि एक हळदीचा पाऊल आणि एक कुंकवाचा पाऊल काढला ना, खूप सुंदर ही रांगोळी दिसते. आणि हे पण बघा किती सुंदर पाऊल आहे आणि आजूबाजूला एकदम अप्रतिम अशी डिझाईन आहे. हे माझ्याजवळ सगळे लक्ष्मीचे पाऊल आहेत. आणि हे बघा, हे 5-5 रुपयेवाल्यामध्ये पण लक्ष्मीचे पाऊल आहेत. अगोदर हे छापे नव्हते तर मी हे छापे घेऊन ठेवले होते, कारण की मला आवड आहे म्हणून. तर बघा, हे छापे मी दरवाजात काढत असते. आणि हे ओमचं चिन्ह आहे. आता हे काही म्हणजे खूप सुंदर आहे हे पावलं पण. आणि सोमवारी बघा, हे ओम नमः शिवायचं शंकर भगवानचा वार असतं ना, तर सात वारांची रांगोळी तर काढतच असते, पण शंकर भगवानचा वार असला की ओमची रांगोळी म्हणजे देवघरात काढते, मुख्य दरवाजावर काढत नाही मी, कारण की ओम, हे बघा ओमचे छोटे मोठे मंदिरामध्ये आपण काढू शकतो. हे बघा, हे सरस्वती माता, सरस्वती मातेचं चिन्ह आहे. हे पण माझ्याकडे दोन आहेत, प्लॅस्टिकचं पण आहे आणि हे पण आहे. सगळे शुभ चिन्ह आहे. गणपतीला आवडणारे जास्वंदीची फुलांची रांगोळी मोठे पण आहे माझ्याकडे याच्यात. आणि गोपद्यम तर तुम्हाला दाखवलंच आहे. आणि इकडं फुलांमध्ये हे बघा, हे कमळाचं फुल आहे. मंगळवारी मी असे फुलं काढते मध्ये, म्हणजे आजूबाजूला लक्ष्मीचे पावलं काढते आणि मध्ये असे कमळाचे फुलं असतील. हे बघा, एकदम सुंदर असे कलर भरता येतो आपल्याला. हे बघा, हे फुलांमध्ये हे पण हे फुल एकदम सुंदर दिसतो काढल्या गेल्यानंतर. मध्ये आपल्याला एक छापा घ्यायचा, आजूबाजूला असे फुलं काढले ना खूप सुंदर रांगोळी येते. आणि दिव्यांमध्ये पण हे बघा हा, आणि हा बघा हा दिवा आहे. दिव्याचे पण माझं म्हणजे खूप आहे. हा दिवा पण काढल्यावर दिवाळीच्या वेळेस हे कामात येतात. हे बघा, हे दिवे ना, हे बघा दिव्याची रांगोळी आहे. ही दिवाळीच्या वेळेस आपल्याला खूप सुंदर असं वाटतं. आणि दर्शा अमावस्या असते ना तेव्हा ही रांगोळी काढते मी आजूबाजूला दिव्यांची, कारण की त्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. सण त्योहारनुसार वारानुसार रांगोळी काढली जाते. ह्या पण खूप सुंदर पाऊल आहे, याच्यामध्ये खूप मस्त असे कलर भरले जातात. रेड, एक लाल रंगाचा म्हणजे एक हळदीचा पाय आणि एक कुंकवाचा पाय, दोघी साईडला कलर भरायला खूप सुंदर आहे. हे बघा, दिव्यामध्ये पण मस्त खाली स्वस्तिक आहे आणि दिवा आहे आणि इथं छोटासा दिवा आहे आणि आजूबाजूला मस्त डिझाईन आहे खूप असे म्हणजे सर्व साचे. आणि हे बघा जय श्रीराम.
जय श्रीराम हे मंदिरात हे नाव लिहिलं गेलं पाहिजे. आता तुम्ही म्हणजे असं कोणी नातेवाईकांच्या घरी गेले असणार तर तिथं जय श्रीराम लिहिलेलंच असतं. हे बघा, हे गुलाबाचं फूल आहे. आणि हे बघा, खूप सुंदर सुंदर ही पण देवीला आवडणारी रांगोळी आहे. हे बघा, लक्ष्मी पद्यम, विष्णू भगवानचं तुळशीजवळ श्री श्री आपण लिहितो ती रांगोळी. हे बघा, हे लक्ष्मी पद्यम, लक्ष्मीला आवडणाऱ्या रांगोळ्या आहेत या. शुभचिन्ह आहेत. हे बघा, हे सगळे शुभचिन्ह आहेत. हे लक्ष्मीला आवडणारे फुलं. ही पण लक्ष्मीला प्रिय अशी रांगोळी आहे. ही नवग्रह रांगोळी असते. ही म्हणजे खूप जणांना ही रांगोळी येते. आणि हे स्वस्तिक आहे इकडे. हे बघा, स्वस्तिकमध्ये पण हे बघा, हे 5 रुपयेवालेच आहे. हे स्वस्तिक खूप सुंदर दिसतं काढल्या गेल्यानंतर. आणि हे पूर्ण कलरमध्ये आपल्याला काढायचं असेल तर म्हणजे 9 आकारामध्ये हे खूप सुंदर काढलं जातं हे पण. आणि हे पण बघा, हे विष्णू भगवानाचं शंख, हे 5 रुपयाला घेतलेलं आहे मीने. आणि हे बघा, हे चक्रमध्ये फूल रांगोळी आहे. ही पण शुभ आहे बघा, खूप सुंदर अशी बारीक डिझाईन आहे. ही बघ, ही अष्टलक्ष्मी कलश आपल्याला भरायचं असेल तर कलशसाठी ही पण खूप सुंदर रांगोळी दिसते. अशी दिसते पण ती खूप सुंदर येते. आणि हे बघा, हे श्रीयंत्र, श्रीयंत्र देवीला प्रिय असं यंत्र आहे श्रीयंत्र. श्रीयंत्राची रांगोळी मंगळवारी शुक्रवारी आपल्या देवघरात काढली गेली पाहिजे. माझ्या जवळ छोटं पण आहे आणि मोठं पण आहे. हे मोराची रांगोळी आणि अष्टलक्ष्मी आपण जेव्हा म्हणजे कलश भरतो ना त्याच्या खाली अशी रांगोळी अष्टलक्ष्मी आपण तांदळाने काढत असतो हाताने. तर बघा, डायरेक्ट छाप आहे. हे बघा, गोमती चक्र रांगोळी आहे आणि मोठ्यांमध्ये पण आहे. आता तुम्हाला काही रांगोळ्या मी काढून दाखवते कशा दिसतात त्या. तर चला आपण प्रॅक्टिकलमध्ये बघू. तर तुम्हाला दाखवते मी कसे दिसता. तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये दाखवते की कसं दिसतं. आपण जर म्हणजे हा छंद असतो हा रांगोळीचा, पण मला लहानपणापासून रांगोळी काढायला आवडते आणि छंद आहे. आणि एकच पाऊल काढलं तर आपण बोर होऊन जातो. तर वेगवेगळे असे पाऊल मी आणत असते. मला जर डिझाईन आवडली ना, दिवाळीच्या वेळेस मी खास अशी छापी घेण्यासाठी जाते. हे बघा, एकदम मस्त दिसते. हे बघा, हे पाऊल पण खूप सुंदर काढले जातात आणि कलर आपल्याला भरता येतं मस्त छान. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता ही रांगोळी काढली ना तर आपण इथं मस्त असं कलर भरू शकतो.
हे बघा, खूप सुंदर वाटतं आपण जेव्हा असं कलर वगैरे दारात काढली ना लक्ष्मीचे पाऊल. हे बघा किती सुंदर पावलं दिसत आहे, बघू शकता. हळदी कुंकवाचे पावलं खूप मस्त वाटतं. हे पावलं दरवाजाचं काढलं तर, धूप दीप अगरबत्ती फूल दाखवलं तर एकदम मस्त वाटतं. इथं पण असे मी कलर भरून देते आजूबाजूला, जिथं जिथं व्हाईट दिसतं ना तिथं मी कलर भरत असते. एकदम छान असं मस्त वाटतं ही रांगोळी पण. तर तुम्हाला हे बघा, हे गोपद्यम आहे, ही पण लक्ष्मी पद्यम आहे. ही पण रांगोळी वेगळेच पावले येते. मला असं नवीन काही दिसलं ना छापा तर मी लगेच आणते. हे पण लक्ष्मीचे पावलं आहेत. हे बघा किती सुंदर पावलं दिसत आहे हे पण बघू शकता. अशा दोन रेषा काढल्या आणि आता हे पावलं आहेत. इथे मस्त लाल कलर भरते मी हे पावलांमध्ये. लक्ष्मीचे पावले आहेत. मस्त हळदी कुंकू लावायचं आहे. असं थोडंसं हे बघा अप्रतिम दिसतंय ना. हे बघा नवीनच पाऊल येते, आकर्षित करून घेता. आणि ही रांगोळी तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला जर येलो पाऊल काढायचे असतील, रेड पाऊल काढायचे असतील, म्हणजे एक तर हळदीचे एक तर कुंकवाचे पाऊल, नाही तर एक हळदीचा एक कुंकवाचा तुम्ही पाऊल काढू शकता. हे बघा एक हळदीचा काढते मी आणि एक इथं हे बघा कलर एकदम मस्त भरता येतात. म्हणजे जे पाऊल घेतलेले आहेत मी तर ते वेगवेगळे म्हणजे असे आयडियानुसार घेतलेले. जर आपल्याला हळदी कुंकवाचा काढायचं असेल किंवा आपल्या हाताने तर खूप सुंदर. आणि इथं स्वस्तिक आहे मस्त छान. इथं आपण हळदी कुंकू लावलं ना एकदम मस्त भारी दिसेल. हे बघा किती सुंदर वाटते, बघितलं ना. आणि इथं जा आता इकडं पिवळा पाऊल येतं, इकडं कुंकू घ्यायचा आणि इकडं पिवळा पाऊल येतं, इकडं हळद घ्यायची. हे बघा एकदम मस्त अगरबत्ती वगैरे. आता दोन रेषा आपण अशा काढल्या तर एकदम सुंदर असं पाऊल आपलं तयार होतं. तुम्ही कुंकवाचे किंवा हळदीचे पाऊल पण गुरुवारी तर हळदीचे काढायचे, मंगळवारी तर लाल पाऊल काढायचे. फूल एकदम सुंदर दिसतो काढल्या गेल्यावर. हे बघा खूप सुंदर फूल दिसतं हे. जेव्हा आपण दारात काढतो ना हे, हे बघा किती वेळ लागतो आपल्याला. समोरच्या म्हणजे शेजारचा माणूस उठून येणार नाही तर आपण रांगोळी काढून घरात जाऊ शकतो. एवढे सुंदर अशी बघा किती सुंदर फूल दिसतंय. आणि इथं हे असताना इथं छान असा कलर भरायचा मस्त. तुम्हाला जो कलर आवडत असेल ना तो असा मस्त भरायचा. गुरुवार असेल तर पिवळा, मंगळवार असेल, शुक्रवार असेल तर लाल रंग भरायचा, नाही तर तुम्हाला जो पण आवडत असेल तो कलर हळदी कुंकवाचा असा कलर भरायचा. बघा किती सुंदर फूल वाटते. हे हा छापा पण एकदम सुंदर आहे. खूप सुंदर सुंदर असे साचे दिवाळीला आलेले असतात. तर मी स्पेशल हे छापे घेण्यासाठी म्हणजे जात असते बघायला.
आता त्याला हे बघा किती सुंदर वाटते. आणि तुम्ही ना इथे मस्त असा कलर भरू शकता या खात्यामध्ये. हे बघा असं एकदम सुंदर अशी रांगोळी दिसते आपली, मनाला आकर्षित करून घेणाऱ्या रांगोळ्या आहेत या देवीला. आपणच काढल्या बघा, आपणच आकर्षित होतोय. हे बघा किती सुंदर वाटते, शेजारचा माणूस उठणार नाही तर आता आपण रांगोळी काढून घरात जाऊ शकतो. हे बघा इथं फुल आहे मस्त, फुलामध्ये तुम्हाला जो पण जांभळा निळा कलर वाटत असेल तर हे बघा किती सुंदर रांगोळी वाटते. तर असे अजून बरेच काही.
आणि आपण रांगोळीचे साचे घेत असणार तर व्यवस्थित बघून घ्यायचे, कारण की बघा मी स्वस्तिकचं घेतलेलं आहे तर गोल टिंब अर्धाच येतोय आणि जी थोडीशी जाड लाईन दिसते ती पण अपूर्ण राहून जाते. तर साचे घेताना ही काळजी घ्यायची, व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, तिथं काढून बघायचं व्यवस्थित येतोय का नाही तरच साचा घ्यायचा आहे, छोटा असो किंवा मोठा असो.
बघा बघितले असणार खूप सुंदर सुंदर असे छाप. बघा बघितलं असणार खूप सुंदर सुंदर असे छाप आहेत माझ्याकडे आणि तुम्हाला प्रत्यक्ष काढून पण दाखवलेले आहे. प्रत्येक साच्यामध्ये काही ना काही आहे. तर मंगळवारी कोणती, तर सोमवारी बघा मंगळवारी तर देवीचे पावलं असतात, फुलं असतात आणि अशी म्हणजे डिझाईन असतात. लक्ष्मी पद्यम असेल, श्रीयंत्र असेल, लक्ष्मी पद्यम झालं, नवग्रहचं आहे, शनिवारी नवग्रहाचं काढत असते, ओमचं काढत असते. बुधवारी आपलं गणपती बाप्पांना जास्वंदी आवडते, जास्वंदीचं फूल मी काढत असते. गुरुवारी तर आपलं स्वामी महाराजांचं, तर श्री स्वामी समर्थांचं पण माझं छाप आहे, मस्त छोटंसं नाव आहे. आणि आता अजून आहेत मोठे मोठे, पण ते मी ते आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार की माझ्याजवळ अजून मोठे छापे कोणते आहेत. तर इथं आहेत बघा ते खजिना इथं ठेवलेला आहे, तो उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार मी. आता म्हणजे सर्व दाखवलं असतं पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्हाला पण आता कंटाळा आला असता व्हिडिओ बघायचा, म्हणून म्हटलं चला एवढंच दाखवलेलं आहे. तो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि सर्वात जास्त साचा तुम्हाला कोणता आवडलेला आहे रांगोळीचा ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर चला आता इथंच व्हिडिओचा एंड करते मी. तर चला आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मोठे जे साचे आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे आणि प्रत्यक्ष काढून पण दाखवणार आहे. म्हणजे ते पण छान असे साचे आहेत, काही असे आहेत माझे छोटे पण आहे आणि मोठे पण आहेत. श्रीयंत्र छोट्यामध्ये पण आहे, मोठ्यामध्ये पण आहे. मला वाटलं छोटं काढायचं आहे, मोठं काढायचं आहे, सण वगैरे असलं की आपल्याला मोठी रांगोळी आवडते म्हणून मोठं पण आहे माझ्याकडे. तर चला आता इथंच व्हिडिओचा एंड करते.